राजजीवन सोनावले पिंपळोलीकरांचा बाबू. सुंदर गाडी पायथ्यावर चालली.
राज जयंत सोनावले पिंपळोली यांची गाडी खाली चालली बघा.
आणि देवेशी मयूर लद लदगे वडवल्यानं जोर झाले. पल्लवी राजू राणे लक्ष ग्रुप शेलू.
पाहिजे सुंदर खेळ चालू आहे बघा मैदानामध्ये.
सुंदर अशी गाडी पळते बघा तिकडे चिंचवली खोपोली करत, इकडे देखील सुंदर गाडी आहे.
नाटाळेला शर्यतीमध्ये उजी साईज शांताराम जाधव चिंचोली खोपिवली बिंजरच्या गुलालाचं मानकरी शांताराम जाधव चिंचोली.
बघा बिंदोरचे गुलालचे मानकरी साक्षी अंकुश जाधव वांजले यांचा शिवा शिवा सोबत पळाला कोंदेवडेकरांचा आणि गावदेव प्रसन्न कुमार रणवीर सुदाम टांगे जांभले बदलापूर आणि प्रकाश कैलासवासी प्रकाश रघुनाथ देशमुख यांचा मोर्या बिंदोरच्या गुलालचा मानकरी दिल्याबद्दल त्यांच्याकडून दोनशे.